निवडणुका आल्या की जागा वाटपाचा मुद्दा तापतो, मग तो शिफ्ट होतो उमेदवार कोण यावर. मग उमेदवार ठरतात, आमने सामने येतात, शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करतात आणि प्रचाराचा जोर धरतो. आता या प्रचारात एक गोष्ट ठरलेली असते, आरोप प्रत्यारोप. दोन्ही बाजूचे नेते करतात, कार्यकर्ते करतात आणि उमेदवारही. काही वेळा हे आरोप निव्वळ बातम्यांचा विषय होतात, चर्चेत राहतात आणि लोक विसरतातही. पण काही आरोपांचा विषय वेगळा असतो, तो अगदी न्यायालयापर्यंत पोहोचतो. असंच काहीसं घडलंय शिरूर लोकसभा मतदारसंघात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या अर्जावर शंका घेण्यात आली आहे. त्यानंतर त्यांचा अर्ज वैध ठरला, पण त्यांनी याबद्दल विरोधकांवर रडीचे डाव खेळत असल्याची टीका केली आहे. विशेष करून त्यांनी टार्गेट केलं अजित पवार गटाला. ह्याला अजित पवार गटानं उत्तर दिलं नाही, पण मग बातमी आली, अमोल कोल्हे यांनी गुन्हा लपवला, वंचितच्या उमेदवाराचा आरोप, उच्च न्यायालयात दाद मागणार. अमोल कोल्हे यांनी टीका केली अजित पवार गटावर, पण त्यांच्या विरोधात तक्रार केली वंचितनं. त्यामुळं तयार झालं कन्फ्युजन. पण ही तक्रार नेमकी आहे काय? अमोल कोल्हे यांच्यावर कुठला गुन्हा लपवल्याचा आरोप होतोय? हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे काय? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर हे प्रकरण चर्चेत आलं आरोप आणि आक्षेपांमुळं. शिरूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारांच्या अर्जाची छाननी सुरू होती. त्याचवेळी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर अफ्ताब अनवर शेख यांनी कोल्हे यांच्या अर्जावर आक्षेप घेतला. अमोल कोल्हे यांनी अर्जासोबत जे प्रतिज्ञापत्र जोडलं होतं त्यात त्यांनी आपल्यावर दाखल असलेला गुन्हा लपवलाय, त्यामुळे त्यांचा अर्ज बाद करण्यात यावा अशी तक्रार त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे यांच्याकडे केली. मग या सगळ्यावर अमोल कोल्हे यांच्याकडूनही उत्तर देण्यात आलं. माध्यमांमध्ये त्यांची प्रतिक्रिया आली की गुन्ह्याची कोणतीही कल्पना नव्हती, पोलिसांकडून नोटीसही देण्यात आली नव्हती, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र देतानाही पुणे पोलिसांनी या गुन्ह्याची माहिती दिली नाही. सन दोन हजार सोळामध्ये पुण्यात होणाऱ्या असदुद्दीन ओवैसी यांच्या सभेला विरोध केला होता, त्यामुळं हा गुन्हा दाखल झाला होता. आता स्वतः अमोल कोल्हे यांनी गुन्हा दाखल झाला होता असं सांगितलं, पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शेख यांच्या तक्रारीबद्दल निर्णय देताना कोल्हे यांच्या बाजूनं कौल दिला. त्यांनी हे प्रकरण निकाली काढताना असं सांगितलं की तक्रार अर्जात डॉक्टर कोल्हे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल असल्याचं नमूद आहे. तसंच अर्जासमवेत जोडलेल्या नोटीसमध्ये केवळ अमोल कोल्हे नावाचा उल्लेख असून पत्ता नमूद नाही, त्यामुळे ही व्यक्ती शिरूरचे उमेदवार अमोल कोल्हेच आहेत हे स्पष्ट होत नाही. अमोल कोल्हे यांचे वकील आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफ्ताब शेख आणि त्यांचे वकील धर्मेंद्र परदेशी यांच्यासमोर हा सगळा युक्तिवाद पार पडला आणि मोरे यांनी अमोल कोल्हे यांचा अर्ज वैध ठरवला. त्यानंतर अमोल कोल्हे यांनी अजित पवार गटावर निशाणा साधला, पण त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली वंचितनं आणि हा मुद्दा लावून धरला तोही वंचितनंच. त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर अफ्ताब शेख यांनी आपण उच्च न्यायालयात जाणार असल्याचं सांगितलं. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की प्रतिज्ञापत्रात एक स्वाक्षरी नसली तरी अर्ज बाद करण्यात येतो, मात्र गुन्ह्याची माहिती दिलेली नसताना अमोल कोल्हे यांचा अर्ज बाद करण्यात आला नाही.
कोल्हे यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात दोन हजार सोळामध्ये फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. कोल्हे तेव्हा शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख होते. या गुन्ह्यात तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार विनायक निम्हण आणि महादेव बाबर यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता यंदाच्या इलेक्शनमध्ये अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून रिंगणात आहेत, तर शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून उमेदवार आहेत. या जुन्या शिवसैनिकांमध्येच हा सामना रंगतोय. पण आढळराव आणि कोल्हे यांचं नाव एकाच गुन्ह्यात नोंदवलं गेलंय, ज्याची माहिती आढळरावांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात दिली आहे, तर अमोल कोल्हेंनी मात्र ती दिली नाही असा आरोप केला जातोय. आता साहजिकच या सगळ्या गोंधळात एक प्रश्न पडतो, ज्यात दोन्ही उमेदवारांची नावं आहेत ते इतक्या वर्षांनी चर्चेत आलेलं प्रकरण नेमकं आहे काय? तर अमोल कोल्हे यांनी जरी असदुद्दीन ओवेसी यांच्या विरोधात केलेल्या आंदोलनावेळी गुन्हा दाखल झाला असं सांगितलं असलं तरी हे प्रकरण आहे शिवसेनेनं काढलेल्या परिवर्तन मोर्चाचं. सगळ्या पुण्यात गाजलेला हा मोर्चा निघाला होता ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये. महानगरपालिकेमध्ये तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती. त्यावेळी शिवसेना भाजपसोबत सत्तेत असली तरी पुण्यातली समीकरणं वेगळी होती. महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर होती. भाजपनं जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली होती आणि त्यावेळेसच शिवसेनेनं पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सोळाला परिवर्तन मोर्चा काढून रणशिंग फुंकलं. महात्मा फुले मंडईपासून महानगरपालिकेपर्यंत निघालेल्या या मोर्चात हजारो शिवसैनिक सामील झाले होते. पण शिवसेनेनं तेव्हा खरी ताकद दाखवली ती नेते मंडळींना मैदानात उतरवून. या मोर्चानंतर वृत्तपत्रात छापून आलेल्या बातम्यांनुसार मोर्चात शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अमोल कोल्हे, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शहर प्रमुख विनायक निम्हण, महादेव बाबर, चंद्रकांत मोकाटे असे नेते सहभागी झाले होते. हा मोर्चा पुणे महानगरपालिकेवर धडकला तेव्हा तिथं एक सभा झाली, ज्यात अमोल कोल्हे यांनी भाषणही केलं होतं. पण नंतर या मोर्चामध्ये सहभागी झालेले शिवसैनिक आणि शिवसेना नेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांमध्ये नोंदवलेल्या तक्रारीनुसार तेव्हा विधान परिषद निवडणुकांमुळे पुणे जिल्ह्यात आचारसंहिता लागू करण्यात आली होती. त्यामुळे या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली होती. पाच पेक्षा जास्त लोक जमवून विनापरवाना कोणत्याही प्रतिमेचं प्रदर्शन करण्यास, मोठ्यानं अर्वाच्य घोषणा देण्यास मनाई असतानाही विनापरवानगी मोर्चा काढण्यात आला. बंदोबस्ताला असलेल्या अधिकाऱ्यांचे तोंडी आदेश झुगारत मोर्चा काढला. म्हणून विनायक निम्हण, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख अमोल कोल्हे आणि इतर नेते आणि कार्यकर्त्यांविरुद्ध कलम सदतीस एक तीन, कलम एकशे पस्तीस आणि भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे सरकारतर्फे कायदेशीर फिर्याद दिली आहे, असं पोलिसांनी दाखल केलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलंय. आता या तक्रारीत खरंच अमोल कोल्हे यांचं नाव आहे का? तर या तक्रारीच्या कागदपत्रांमध्ये विनायक निम्हण, काशीनाथ कांबळे, कल्पना थोरवे, भारत निजामपूरकर, आनंद मंजाळकर, नीता मंजाळकर, गजानन थरकुटे, चंद्रकांत मोकाटे, महादेव बाबर, अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव पाटील आणि विशाल धनवडे या नेत्यांचा उल्लेख आहे.
या प्रकरणात या नेत्यांना कोर्टात हजर राहण्याची नोटीसही बजावण्यात आली होती, ज्यात विश्रामबाग पोलीस ठाण्यात आपल्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याची माहिती देण्यात आली होती. सोबतच कोर्टात हजर राहण्याचे आणि हजर न राहिल्यास प्रचलित कागजी कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी असंही नमूद करण्यात आलं होतं. ही नोटीस सगळ्याच नेत्यांना पाठवण्यात आली होती. अमोल कोल्हे यांना पाठवण्यात आलेल्या नोटीसवर पूर्ण पत्ता नाही असं नमूद करण्यात आलं होतं. सोबतच त्यांचा फोन नंबरही लिहिण्यात आला होता. तर पोलिसांच्या अंतिम अहवाल नमुन्यात अमोल कोल्हे यांच्या नावापुढं पूर्ण पत्ता माहीत नाही, राजगुरुनगर पुणे असं नमूद करण्यात आलं होतं. पण या नमुन्यात कुठेही अमोल कोल्हे यांचं पूर्ण नाव, वडिलांचं नाव लिहिलं नव्हतं, जे बाकीच्या नेत्यांबद्दल नमूद करण्यात आलं होतं. यावरूनच निवडणूक निर्णय अधिकारी मोरे यांनी अर्जासमवेत जोडलेल्या नोटीसमध्ये केवळ अमोल कोल्हे नावाचा उल्लेख असून पत्ता नमूद नाही असा निर्वाळा दिला असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळं हे प्रकरण आणखी चर्चेत येण्याची शक्यता आहे, कारण याच प्रकरणात गुन्हा दाखल असलेले दोन्ही नेते आमनेसामने आहेत. पण कोल्हे यांच्या विरोधात उच्च न्यायालयात जाण्याची तयारी रिंगणातल्या तिसऱ्याच उमेदवारानं केली आहे. आता या सगळ्यात आणखी एक प्रश्न पडतो. अमोल कोल्हे यांनी या प्रकरणाबद्दल बोलताना ओवेसी यांच्या विरोधातल्या आंदोलनात गुन्हा दाखल झाल्याचं वक्तव्य केलं होतं. हे ओवेसी विरोधाचं प्रकरण नेमकं काय होतं? तर दोन हजार पंधरामध्ये एम I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी मुस्लिम आरक्षण परिषदेसाठी पुण्यात येणार होते, तेव्हा शिवसेनेनं त्यांची सभा उधळून लावण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर ओवेसी पुण्यात आले. त्या दिवशी शिवसैनिकांनी ठिकठिकाणी निदर्शनं केली. तेव्हा दिव्य मराठीनं दिलेल्या बातमीनुसार शिवसेनेचे पुणे शहर प्रमुख माजी आमदार विनायक निम्हण, शिवसेना नेते अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली ज्योती चौकात आंदोलन करण्याचं ठरवण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात हे नेते आंदोलनस्थळी आलेच नाही. तर महादेव बाबर यांनी एन I B रोडवर शिवसैनिकांना घेऊन आंदोलन केलं होतं. तर लोकमतनं दिलेल्या बातमीनुसार ज्योती हॉटेल चौकात शिवसेनेनं आंदोलन केलं होतं. पण या बातमीत नेत्यांच्या नावाचा कुठेही उल्लेख नाहीये. या प्रकरणात पुणे पोलिसांनी ठिकठिकाणी शिवसैनिकांची धरपकड केली होती. तर अनेक शिवसैनिकांना आणि नेत्यांना नजरकैदेत ठेवल्याच्या बातम्याही प्रदर्शित झाल्या होत्या. थोडक्यात शिवसेना नेत्यांवर गुन्हे दाखल झालेलं परिवर्तन मोर्चाचं प्रकरण आणि ओवेसी यांना विरोध केल्याचं प्रकरण या दोन्ही गोष्टी वेगळ्या होत्या असंच म्हणता येतंय. त्यातही आता परिवर्तन मोर्चाचं प्रकरण असताना अमोल कोल्हे ओवेसींच्या विरोधातल्या आंदोलनाचा मुद्दा पुढं करून राजकीय खेळी करण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा प्रश्नही उपस्थित केला जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळं अर्ज वैध ठरल्यावर अमोल कोल्हेंच्या निशाण्यावर अजित पवार गट असला तरी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार खरंच उच्च न्यायालयात दाद मागणार का आणि तिथं या गुन्ह्याची माहिती न दिल्याच्या प्रकरणाबद्दल काय भूमिका घेतली जाणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.